मोरया मित्र मंडळ सरळगावच्या वतीने हळदी कुंकू समारंभ संपन्न. महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. सामाजिक महिला कार्यकर्ता सुवर्णा ठाकरे यांनी केले महिलांना मार्गदर्शन. मुरबाड प्रतिनिधी. मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील मोरया मित्र मंडळ सरळगाव या मंडळाच्या वतीने यावर्षी काल महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सरळगाव आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रत्येक महिलेचे यावेळी औक्षण करून त्यांना हळद कुंकू लावण्यात आले. तसेच मोरया मित्र मंडळ सरळगाव मंडळाच्या वतीने प्रत्येक महिलेला एक सप्रेम भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी एकादशी मंडळ मुरबाड तालुका अध्यक्ष नाथाजी शिंदे, सामाजिक महिला कार्यकर्ता शिंदेताई, तसेच महिला परिवर्तन संघटना ठाणे जिल्हाध्यक्षा सामाजिक महिला कार्यकर्ता सुवर्णा ठाकरे, सरळगावच्या सरपंच अलका दिनकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या वतीने या सर्व मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मंडळाच्या वतीने अत्यंत सुंदर असे नियोजन करण्यात आले होते. मोरया मित्र मंडळाचा देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त या ठिकाणी सरळगावच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहत असतात. तसेच यावेळी मोरया मित्र मंडळाच्या वतीने पत्रकार भरत दळवी यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना सुवर्णा ठाकर यांनी हळद कुंकू समारंभाचे महत्त्व सांगितले. तसेच स्त्रियांवर अत्याचार होणार नाही त्यासाठी आपण पावले उचलली पाहिजेत, व्यसनमुक्त राहायला पाहिजे. तसेच मोरया मित्र मंडळाच्या उपक्रमाचे त्यांनी यावेळी कौतुक केले आणि मोरया मित्र मंडळाने आणखी सामाजिक प्रबोधन करावे असेही त्यांनी यावेळी आवाहन केले.
छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया मोरया.
Video reporter Bharat Dalvi, KTV news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.